नमस्कार भावांनो, बहिणींनो, कामाला चालले काय तुम्ही?
हा, कामाला चाललो. झालं ना टाइम?
टाइम झाला का?
उशीर झाला आज मला.
बर.
कायम उशीरच होत राहतोय मला ये बी.
मग तुम्ही, तुमची गलती आहे ती.
मग गलती आहे का?
मग लवकर निघायचं नाही म्हणल्या.
वा रे वा, चांगलं केलं म्हणजे मी आणि गलती केली म्हणजे मी.
पण गलती कोणाची?
वा.
पाणी ठुलं, तुमचं आवरून दिलं नाश्ता पाणी. तर आज काय तुम्ही बटरच खाल्लेत नाश्त्याला.
हा, नाही, हे खरी गोष्ट. तर बाय गाईज, वैशूचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की वैशू लय मेहनत करते व्हिडिओ काढायसाठी. तिच्याकडून उशीर होतो तरी ती मोह सांगते की तुमच्याच्यानं उशीर झाला. पाहिलं का? अच्छा, हेल्मेट दे रे बा हर्षू.
मायान उशीर झाला कवाची, पण आज उशिराच उठले होते 7 वाजता. कपडे
तर गाईज, आता हेल्मेटचा कायदा आलेला आहे सुरत मध्ये, म्हणून हेल्मेट नेणं लय जरुरी आहे आता. चला तर बाय गाईज, चालतो आता.
चालले आता आहे ना? बरं जा मग. मी आता कपडे धुयायला लागले.
Bye bye bye.
हा, गेले आता हर्षुचे पप्पा कामाला. आता मी घेते कपडे धुवून. आज काय माहिती कामं झालेच नाही, लय कामं राहिलेत. 7 वाजले होते मला उठायला, म्हणजे रात्री भांडे गिंडे घासून झोपले होते म्हणायचं मी. भांडे घासून घेतले, म्हणलं आज आपण उशिराच उठायचं, म्हणजे आज उठलेच नव्हते मी, 7 वाजता उठले. अजून केसहीच राहायचे राहिलेत. आता कपडे धुयायला लागले तर हर्षुच्या पप्पानं उठवलं, म्हणे घर लावून घे. मग त्याचं हे करू लागले, ते कामाला निघले. तर आता कपडे धुयायला लागले. आता मी घेते कपडे धुवून आणि कपडे धुतल्यावर भावांना बहिणींना डबल भेटते तुम्हाला. चालले आता हर्षुचे पप्पा कामाला, कामाला निघले आता ते. हर्षूला बाय करायला लागले ते. हे चाललेत आता, गेले. झाला मला उशिरा, आता उठले नाही मी लवकर, म्हणलं येणे गिणे घाला. आणि कपडे राहिले अर्धावटच कपडे धुतले आणि लगेच हर्षूचे पप्पा म्हणे घर लावून घे, मी चाललो आता कामाला. तर आता ते गेले तर कामाला. आता कपडे गिपडे धुवायचे तर आता मला अर्धे कपडे धुतले ना अर्धे राहिले. म्हणलं चला आता मग उठवलंच आहे ना, तर म्हणलं आपण येणे गिणे घालून घ्यावं आता. आणि सकाळची घाई तर लईच राहती ही. आणि आज 7 वाजता उठले मी, लवकर उठले नाही आता. आणि यायची सवय कशा आहे त्या, कपडे काढून ठेवायचे आणि वरी फेकायचे तिकडं. पण असं नाही आता इल सकाळची घाई राहते बाप्पा, का आपण जिथं जिथं धुवायचे तिथं कपडे टाकायचे धुवायचे, तसं तर नाही. तिथं तिथं कपडे टाकून वरी कडा ठेवा. लय बाऱ्या चांगलं धुयाच्या ठिकाणावर तुम्ही नेऊन ठेवा म्हणून कपडे, पण ती मग ते धुंदून कपडे धुवा लागते.
आता हर्षूची आंघोळ राहिली, आता ते त्याची काय आंघोळ झाली नाही. आता एवढे म्हणजे लय मोठे कपडे राहिले धुवायचे, अर्धावटच कपडे धुतले ना घर लावून घे म्हणे, मी चाललो कामाला. तर मग म्हणलं आता चला म्हणलं आपण जर त्या जायचे कामाला तर आपण पण म्हणलं आता आवरून घ्या. आणि सकाळची घाई तर राहतीच. रात्री सगळे कामं आवरून घेतले होते ना, आज म्हणलं आता चला, आता याचे पप्पा काम आवरून आलते कारखान्यातून, त्याच्यामुळं आज काय एवढी घाई नव्हती. सकाळची म्हणजे ते सरणी ठेवून आलते, तुम्हाला तर सांगेलच हे हिऱ्याचं काम, ते मशनरी बनवतेत म्हणून ते काम करते, तर मग ते ठेवून आलते ते मशनरी. तर आज काय एवढं कामाची घाई नव्हती. उशिरा उठलं तर कामं उशिरा होते. तर आज काय का म्हणजे भांडे घासलेत, घरं गिरं पुसलेत, आता कपडे राहिले धुवायचे, तेवढे कपडे धुवून घ्यायचे, लगेच स्वयंपाक करावा लागेल. म्हणजे मग आज सोमवार असल्यामुळं काय अंडे गिंडे कोणी खात नाही. रात्री बनवला होता अंड्याचा घोटाळा, रात्रीच संपून टाकला तो. म्हणजे सोमवार असल्यामुळं खात नाही कोणी, त्याच्यामुळं म्हटलं आपण येणे घालून घ्या. आता बुचुडा मारत असते मी, गरमी होती ना, असे पण लय केस उतरायला लागले. वरी बुचुडा मारून देत असते, मग केसच केस घरात गळत राहते. त्याच्यामुळं इकडं तरी किती वर्षापासून लग्न झाल्यापासून इकडंच मी राहायला, पण ते पाणीच सूट होत नाही केसाला माया. मग केस मोकळेच नसते सोडत, केस गळतात घरात, मग जेवणात पडायची भीती वाटती त्याच्यामुळं मग आपण बुचुडा मारायचा आणि बांधून ठेवायचे बुचुडा मारून. लय केसाला गळ लागते इकडं. मग गावाकडे गेलं केस गळत नाही तेवढे. आता म्हणलं आपण सकाळची घाई, अर्धवट कपडे धुतले. आज काय हर्षुच्या पप्पानं बटरच खाल्ले होते नाश्त्याला. आज काय नाश्ता बनवू नको म्हणे. हर्षूचा पण नाश्ता झालेला आहे आता. नाश्ता केला त्यानं, आंघोळ राहिली त्याची, आता द्यावा लागेल त्याला पाणी ठेवून. या करायचं आवरतच नाही लवकर. तेवढे कपडे धुवून घ्या म्हणलं. प्यायचं पाणी काय ते दादा आले नाही. आणि पाणी कसं मायाकडून ते थर्मास राहिलं चालू, आणि मग काही लक्षच नव्हतं. मग ते थर्मास चालू राहिल्यामुळं पाणी गेलं वाया. मग तरी पण काल हर्षू म्हणत होता याच्या पप्पांना, म्हणे पप्पा ते चालूच राहिला म्हणे, मम्मी कोण थर्मास तर पाणी घ्यायचे, पप्पा म्हणे पुरतंय म्हणे. आणि मग पाहिलं जार उचलून ते थर्मास तर मग पाणीच नव्हतं. मग थोडं थोडंच पाणी वापरलं काल. मग ते पाण्यावाले दादा येऊन याचे पप्पा म्हणे हाय थर्मासमध्ये पाणी, नळ राहिला मायाकून चालू, त्यो म्हणे हाय चालू. मग काय झालं म्हणे हाय चालू, तो मग ते चालूच राहिलं गेला नळ मायाकून. म्हणजे मी पाणी प्यायला गेले आणि बंदच नाही केला बरोबर, मग राहिला ते नळ चालू थर्मासचा. मग काय पाणी राहिलं थोडं, काल रविवार होता, मग म्हणलं आता आपल्याला पाणी नाही राहिलं. मग ते पाण्यावाला गेल्यावर मग याच्या पप्पांना म्हणलं पाणी नाही राहिलं. मग थोडं थोडंच काल पाणी वापरलं. म्हणलं आता आपल्याला पाणी पण नाही राहिलं म्हणलं. मग याचे पप्पा म्हणे अरे मी काय पाहिलंच नव्हतं. मग मी नंतर पाहिलं तर खरंच मग ते नळ चालू असल्यामुळं काय पाणी थर्मासमध्ये राहिलंच नाही. असं झालं तर काल काल तसंच झालं, पाणीच नव्हतं राहिलं. मग प्यायला म्हणलं आता काय करावं, मग कोणाकडून घ्यावं म्हणलं आता पाणी. आणि असं पण इकडं काय ती बाई घेते तिच्याकडे गेले असते तिनं तर दिलंच असतं मला. पण मग नंतर माझ्या लक्षातून गेलं, ते घेतलंच नाही, कामाच्या लक्षच नाही राहिलं त्या कामाच्या घाईत सकाळी. तरी पण भैया म्हणत जाय मग मी आपलं प्या पण नळ चालू राहिला तर पियायला पाणी नाही. आता असं झालं तर काल माया. मग म्हणलं पाणीच नाही आता काय करावं. मग थोडं थोडंच पाणी वापरलं म्हणजे काल काल पाणीच नाही राहिलं. मग लक्षातूनच गेलं, मग पाणी आलं घ्यायचं तर असं झालं. आणि कधी पण माझ्याकडून ते थर्माचा नळ चालूच राहतोय, तरी हरसू म्हणे मम्मी बराबर बंद करायचं आहे ना भैया, काल नळ चालूच राहिला, पाणीच नाही राहिलं, तू सांगा जाय मम्मी पाणी नाही राहिलं त्याच्यात. पण याचे पप्पा म्हणे नाही आहे. आणि मग पाण्यावाला गेल्यावर आर बोललो आम्ही. मग थोडंच पाणी होतं, म्हणजे कळशी पण पाणी नव्हतं राहिलं. आणि ते तरी बरं झालं, याचे पप्पा समजा उशिरा कामावून येते तर मग त्याला पण आहे म्हणा कारखान्यात पाणी प्यायला. मग आम्ही काल थोडं थोडंच पाणी वापरलं. मग स्वयंपाकाला पण लय पाणी उडवलंच नाही मी. असं झालं तर भावांनो बहिणींनो, म्हणलं काय करायचं. लय ऊन आहे भावांनो बहिणींनो, आता एवढी गरमी व्हायला लागली सुरतला. आता उन्हाचं म्हणजे आता बरंच वातावरण उन्हाचं झालंय. भैया चाकू विकणारे आलेत रे, पण सुट्टे नाही आपल्याकडे. पाय आता कितीला येतं, लोखंडाचे जंग लागतेत पण त्या चाकू. चाकू विकणारे आलेत भावांनो बहिणींनो, पा खाली चाकू येईलेत पण लोखंडाचे. हरसू म्हणा लागला घे मम्मी, पण नको म्हणलं लोखंडाचे. लोखंडाचे असल्यामुळं मी नाही म्हणायला लागले त्याला. पाहू का कितीला येतं? हा पाहते, चाल मग तू माझ्यासोबत पसंत कर ना. हा ते लोखंडावाले आहेत पण. पा भावांनो बहिणी, ती पाण्यावाले दादा आले, ते पाणी लावेले आम्ही. खालून यायला लागले दादा ते पाणी घेऊन. आण मग कळशी भरून आण पाणी ठेवायला तुला.
कळशी आहे कुठे?
हे इथं कळशी. आता प्यायचं पाणी आलंय तर आमचा हरसू घेणार आहे आता पाणी. आता हरसू म्हणलं तू आण म्हणलं पाणी ठेव म्हणलं तर ते ठेवायला लागलाय आता. घे घे ना कळशी.
भैयाला म्हणलं तूच घे आता ती ठेवी म्हणलं आंघोळीला पाणी. आणि आता आता ते पाणी देत देत येतेच ते दादा खाली येईल तर मग पाणी घ्यायचं. आणि तेवढे आता लगे पट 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 कपडे धुवून टाकायचे. आता हरसूल करायची आंघोळ. हरसूल पाणी तपूस तर ते कपडे धुवून घेते, तेवढे कपडे वाळू घालते आणि लगेच मग स्वयंपाकाची सुरुवात करीन. तर आज काय भाजीपाला घ्यायचा नाही, भाजीपाला आहेच आता. आज मी भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये जाणार आहे संध्याकाळी, तर मग आज काय जास्त भाजीपाला घ्यायचा नाही. आणि मी घेते आता घरातले कामं आवरून. आज तुम्हाला तर सांगेल ते 7 वाजता उठले, त्याच्यामुळं मला उशीर झाला आहे आज. आता मी घेते भावांनो बहिणींनो कामं आवरून. आणि बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडामध्ये.